नमस्कार शेतकरी मित्रांनो, माझं नाव दुर्गाराणी प्रभुराज तपासे. सोलापूर जिल्ह्यातील मोहोळ भागातून मी Vivaamart कंपनीचं काम करत आहे. विषमुक्त शेती करण्यासाठी आपण मोहोळमधील धोत्रे मॅडम यांच्या भावांना हे ज्वारीसाठी बीज प्रक्रिया केलेलं करण्यासाठी दिलेलं होतं. मॅडम, तुमच्या भावाचं सेंद्रिय शेती खताबद्दल काय मत होतं की आणि त्यांनी वापरायला तयार झाले होते का नव्हते, ते काय करत होते नेमकं?
नाही, सुरुवातीला त्याची बिलकुल इच्छा नव्हती वापरण्याची, त्याचा विश्वासच नव्हता की बाबा Vivaamart company आहे किंवा त्याचे प्रोडक्ट चांगले आहेत हे. मग तो मला एक 6 महिने झालं मी त्याच्या मागे लागले, पण त्याचा बिलकुल विश्वास नव्हता. मग शेवटी वैतागून मी काय म्हटलं की तू काय कर, पैसेही देऊ नको आणि काही करूही नको आणि तू लक्षही देऊ नको म्हटलं, आमचं आम्ही काय असेल ते आमचं आम्ही करून घेतो. मग नंतर हे आपल्या शेतात कामाला आहेत हे नवरा बायको दोघ जण, त्यांना मी काय केलं, प्रोडक्ट आणून दिले आणि कुठल्या पद्धतीनं कसं आपल्या पद्धतीनं कसं वापरायचं आहे हे ह्यांना एकदा समजावून सांगितलं.
बीज प्रक्रिया केली का?
बीज प्रक्रिया करून आपण हे लावलेलं आहे. मग बीज प्रक्रिया करून इथं त्याला ते थोडंसं हे केलं, सुखू वगैरे दिलं. नंतर ह्यांना आणून दिल्यानंतर ह्यांनी आपल्या पद्धतीने ह्यांनी सगळं
हातपंपानं फवारणी केली.
हा हे सगळं लावून आज रिझल्ट बघा तुम्ही.
बघा शेतकरी मित्रांनो, यांचं असं म्हणणं आहे की बाबा घरातले तयार नव्हते सेंद्रिय शेती करायला, रिझल्ट येईल का नाही याची खात्री नव्हती. ह्या धोत्रे मॅडम आहेत, त्यांच्या भावांनीच तयार नव्हते. पण काय झालं, त्यांनी त्यांच्या शेतामध्ये जे कामाला आहेत त्यांच्याकडे ह्या ज्वारीच्या बियाला बीज प्रक्रिया केली आणि त्याची पेरणी करून फक्त एक फवारणी गेली, तर आज आपण रिझल्ट बघू शकतो. ही दगडी ज्वारी आहे, ह्याची उंची 12 फुटापर्यंत गेली आणि कणीस बघा तुम्ही, हातामध्ये बसत नाहीये, एवढं मोठं कणीस आहे, दाणेदार आहे, पूर्ण भरलेला आहे आणि सगळ्या शेतामध्येच असे साईजची कणसं आलेली आहेत.
एकच फवारणी केली.
मॅडम दुसरं कणीस दाखवा आपण इथं. हे बघा, हे अशा पद्धतीची कणसं आलेली आहेत. हे बघा, हे असे सगळे शेतामध्ये असे मोठे मोठे कणसं भरलेली आहेत आणि ह्याचे दाणे बघा तुम्ही शेतकरी मित्रांनो, तुम्ही याचे दाणे बघू शकता, असे अगदी मोत्यासारखे टपोरे टपोरे दाणे आलेले आहेत याची. आणि ही साईज बघा, बघा कणसं मी दाखवत आहे आपल्याला, हे सगळे कणसाची साईज बघा.
हो का, हे सगळे कणसं बघा.
पाठीमागचं कणीस दाखवा मॅडम इथं, ह्याच्यामध्ये हे असं सगळ्या शेतामध्येच असे कणस आलेले आहेत. आणि विशेष रिझल्ट म्हणजे त्याच्यामध्ये काय झालेलं आहे, एका एका झाडाला फुटवे आलेले आहेत.
13 फूट.
ज्वारीच्या ताटाची साईज थोडी जाड आहे बघा, आणि त्याचा पेऱ्याचा आकार पण असा मोठा इतवर असा आहे आणि प्रत्येक पेऱ्याला एक एक फुटवा आहे. बघा शेतकरी मित्रांनो, आपल्याला ज्वारीच्या ताटाला किती फुटवे आणि किती कणसं आलेले आहेत त्याचा एक अप्रतिम रिझल्ट बघायचा आहे. तर आपण बघू शकता इथं एकाच ज्वारीच्या ताटाला किती फुटवे आहेत. हे 1, हे 2, 3, 4, 5, हा 6, 7, 8, हे 9, 10, हे 11, 12, 13, 14, 15,
16.
16, 16 फुटवे आहेत आणि त्या प्रत्येक फुटव्याच्या ताटाला असं एक एक कणीस लागलेलं आहे. ते पण दाणे भरत आहेत त्याच्यामध्ये. 1, 2, 3, 3 कणस झाले. कणस किती आलेत बघूया. 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12, 13 कणसं आहेत. बघा शेतकरी मित्रांनो, एका ज्वारीच्या ताटाला 15-16 फुटवे आणि 13 कणसं आलेले आहेत आणि भरल्यानंतर त्याचा आकार बघा असा होतोय. अशा पद्धतीनं ते भरतायत. एवढं मोठं कणीस आहे.
असं एका साईडला बघा.
असं पूर्ण शेतामध्येच तुम्ही बघू शकता त्याची उंची 12 फुटापर्यंत गेलेली आहे. हे कणीस बघा एवढं दाणेदार भरलेलं आहे. अशा पद्धतीनं अप्रतिम रिझल्ट प्रतिज्ञा धोत्रे मॅडम यांच्या भावाच्या शेतामध्ये बिटले या गावामध्ये आलेला आहे. धन्यवाद शेतकरी मित्रांनो. तर आपण इथंच थांबूया. जय हिंद, जय Vivaamart.